कोरोनाचा काळ होता. कोरोनाच्या काळामध्ये पंढरपूरला लाट आल्यावर मल्टिप्लेक्स मोकळं केलं आणि त्याच्यामध्ये शंभर बेडचं हॉस्पिटल चालू केलं, लोकांची सेवा केली. मला घरी गेल्यावर लहान मुलं आहेत, आईंचं वय जास्त आहे, घरी गेल्यावर घरच्यांना होईल म्हणून मी लांबून जेवण करून बाहेर त्या ठिकाणी रुग्णांची सेवा केली. त्या काळामध्ये मला सांगा टेंभुर्णी वासियांनो, एकदा तर रणजित भैयांनी तुम्हाला कोरोनाचा बेड दिला, हॉस्पिटल चालू केलं का? तुम्हाला भेटायला कोरोना झाल्यावर आलं का? पंढरपूर तालुक्याला विचारा, मी प्रत्येक पेशंटला जाऊन भेटत होतो, ज्याला ज्याला शक्य आहे त्याला त्याच्या मदतीला धावत होतो. दोघांचीही तुलना करा, माझ्याकडे पण साखर कारखाना आहे, त्यांच्याकडे पण साखर कारखाना आहे, माझ्याकडे पण डिस्लरी आहे, त्यांच्याकडे पण डिस्लरी आहे. ज्यावेळेस राज्यामध्ये कोरोनाचा महाकार होता आणि ऑक्सिजनची गरज होती, देशाचे नेते पवार साहेबांनी सांगितलं की कारखान्याच्या डिस्लरीमधून ऑक्सिजन प्रकल्प चालू करा. त्यावेळेस साहेबांच्या हाकेला ओ दिली आणि राज्यातला पहिला ऑक्सिजनचा प्रकल्प त्या ठिकाणी उभा केला. मग तुमच्याकडे देशातला पहिला मोठा कारखाना आहे, मग तुम्ही का त्या ठिकाणी ऑक्सिजन केला नाही? दोघांच्या समोरासमोर का तर त्यात पैसे मिळत नव्हते म्हणून केला नाही. मी मात्र एक रुपया न घेता धाराशिव जिल्ह्यातल्या लोकांना त्या ठिकाणी प्राणवायू देण्याचं काम केलं.